सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर. आपल्यासमोर बंधूंनो लाईव्ह येण्याचं कारण का महाराष्ट्रामध्ये जाती अत्याचार हा खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे आणि तो वाढत चालत असताना महाराष्ट्रामध्ये जिथे तिथे अन्याय अत्याचार होतो आहे त्या ठिकाणी आमचा पीडित, आमचा फिर्यादी हा जेव्हा जेव्हा अन्याय त्याच्यावर होतो तेव्हा तो प्रथम पोलीस स्टेशनची धाव घेतो आणि पोलीस स्टेशनची धाव घेतल्यानंतर फिर्याद दाखल करत असताना जेव्हा ॲट्रॉसिटी अंतर्गत तो गुन्हा दाखल करण्यासाठी जातो आणि तो स्टेटमेंट असतो आणि मग त्या स्टेटमेंटला मग पोलिसांना कळतं की ह्या ठिकाणी ॲट्रॉसिटी दाखल होणार आहे आणि म्हणून पोलीस स्टेशनची जे कर्मचारी असतात ते बंधू कर्मचारी ज्या पद्धतीने आपल्या फिर्यादीला ट्रीट करतात, ज्या पद्धतीने आपल्या फिर्यादीला त्रास देण्याचं काम करतात, जसे की आम्ही आरोपी आहोत आणि दिवसभर रात्रभर त्या पोलीस स्टेशनच्या दालनामध्ये आमच्या पीडित कुटुंबाला बसून ठेवतात. अक्षरशः रायगड जिल्ह्यामध्ये ह्या घटना आम्ही डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत आणि जेव्हा मी हा विषय स्प्रेड केला तर महाराष्ट्रातनं बऱ्याच ठिकाणातून मला कॉन्टॅक्ट्स आले का भाई आमच्या देखील जिल्ह्यामध्ये, आमच्या देखील तालुक्यामध्ये अशा प्रकारची आमच्या फिर्यादीला वागणूक दिली जाते. तर बंधूंनो, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही असा त्रास होत असेल, अडचण होत असेल ॲट्रॉसिटी दाखल करत असताना मला बिंदास फोन करा. माझ्यासोबत असणारे माझे वकील ॲडव्होकेट आरडे साहेब हे तुमच्यासोबत खंबीरपणे उभे आहेत. कालच आम्ही रायगडच्या समाज कल्याणच्या उपायुक्तांना या संदर्भात निवेदन दिलेलं आहे की बाबांनो, आपण या ठिकाणी ॲट्रॉसिटी दाखल करत असताना पोलीस स्टेशन रात्र रात्रभर आमच्या फिर्यादीला बसून ठेवतात, म्हणजे आमची महिला असो तिला देखील बसून ठेवतात. तर कायद्याने कुठल्याही फिर्यादीला पोलीस स्टेशनला बसून ठेवण्याचा अधिकार नाही आहे, तरी देखील पोलीस त्रास देतात, पॉलिटिकल प्रेशर आणण्याचं काम करतात. तर मी सर्व पोलीस बांधवांना आवाहन करतो आहे का जो देखील आमचा कोण फिर्यादी असेल, आपल्या पोलीस स्टेशनला येत असेल तर त्याची तक्रार पहिले नोंदवून घ्या, नंतर त्यांच्या तपासामध्ये जे निष्पन्न होईल तो तुमचा अधिकार आहे. परंतु जो आमचा फिर्यादी जो येतो आहे पहिले त्याची तक्रार त्या ठिकाणी नोंदवण्याचं काम तुम्ही ते करा आणि आयोगानं सांगितलेलं आहे. ते झाल्यानंतर जो चार्जशीटचा मुद्दा असतो, चार्जशीट देखील पाठवली जात नाही. जो अनुदानाचा मुद्दा असतो ते अनुदान देखील आमच्या फिर्यादीला मिळत नाही आणि म्हणून आमचं अनुदान मिळत नाही, म्हणून आमची जे फिर्यादी असतात ते केसला कुठेतरी कमी पडत असतात. तर मी साहेबांना देखील विनंती केलेली आहे की आमच्या फिर्यादीला जे अनुदान मिळालं पाहिजे, तात्काळ ट्रीट झालं पाहिजे आणि जे कोण अधिकारी असतील ते फिर्यादी घेण्यास नकार करत असतील, तक्रार घेण्यास नकार करत असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. ही आम्ही मागणी माननीय समाज कल्याणच्या सुनील जाधव सरांना केलेली आहे. तर मी पुन्हा एकदा आवाहन करतोय सर्व अधिकाऱ्यांना, सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व जनतेला की बाबांनो, जो कोणी आमचा फिर्यादी असेल तो पोलीस स्टेशनला येत असेल त्याला सकारात्मक उत्तर आणि त्याची तक्रार पहिले नोंदवून घ्या आणि जर असं न झाल्यास आम्ही कायदेशीर कारवाई त्या पोलीस स्टेशनला करू.
हा आमचा जाहीर या ठिकाणी या चॅनलच्या मार्फत आव्हान आहे. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.